चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पवित्र अशा दीक्षाभूमीला धम्मदीक्षा घेतली व कोट्यवधी अस्पृश्य समाजाला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन माणूस म्हणून जगण्याचा मार्ग मोकळा केला. या पवित्र दिनी लाखोच्या संख्येने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांना मानवंदना देण्याकरिता देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक ड्रॅगन पॅलेस सोबतच दीक्षाभूमीला भेट देत असतात. यावर्षी सुद्धा जवळपास आठ ते दहा लाख लोक हे दीक्षाभूमीला भेट देतील अशी अपेक्षा आहे. गेल्या पंधरा वर्षाचा असा अनुभव आहे की जे लोक दीक्षाभूमीला भेट देतात ते ड्रॅगन पॅलेसला सुद्धा निश्चितच भेट देत असतात. त्यामुळे ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या लोकांकरिता सर्व नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून व कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठी तयारी प्रशासनाने केलेली आहे. संस्थेला सोबत घेऊन, विश्वासात घेऊन सर्व नागरी सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आता पूर्ण तयारी झालेली आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दोन दिवसीय धम्मचक्र महोत्सवाचं आयोजन ड्रॅगन पॅलेस या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने एक आणि दोन ऑक्टोबर असा या दोन दिवसीय महोत्सव आम्ही साजरा करणार आहोत. एक ऑक्टोबरला सकाळी साडेदहा वाजता पंचशील शांती मार्च हा काढण्यात येणार आहे. जो शांती मार्च आहे तो एकोणसत्तर मीटरचा राहणार आहे, पंचशील ध्वज, आणि ड्रॅगन पॅलेस ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्रापर्यंत हा मार्च जाणार आहे. या पंचशील शांती मार्चमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धम्मसेवक, धम्मसेविका, उपासक, उपासिका व विद्यार्थी सहभागी होतील. त्याचप्रमाणे आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित एक मल्टीमीडिया एक्झिबिशनचं सुद्धा आयोजन त्या ठिकाणी करतोय. आपल्याला माहिती आहे की ड्रॅगन पॅलेस परिसरामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्राचं जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये या एक्झिबिशनचा आम्ही ठेवणार आहोत. त्याचा लाभ मोठ्या संख्येने लोकांनी घ्यावा असं आम्ही अपेक्षा करतो. या एक्झिबिशनचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते एक तारखेला दुपारी साडेबारा वाजता संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे दोन तारखेला जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा महत्त्वाचा दिवस आहे त्या दिवशी सकाळी दहा वाजता पूजनीय भिक्षू संघाच्या उपस्थितीमध्ये विशेष बुद्धवंदना घेण्यात येईल.